थांब जरा मला.
तिची आंघोळ होऊ दे, मग आपण व्हिडिओ करू मस्त.
थांब ना, कसा आला कॅमेरा तो?
काय की जायची ट्रेन
काकांची मुलगी आले छोटी नीतू. ह्या बाळाला बघायला.
नाव ठेवला नाही?
बाळा सध्या झोपलाय.
नावराज?
दीदी बोलते त्याला विधू.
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 हो, आलाय का?
वो आलाय विधू. प्रांजलने विधू बोलते बोलायचा. आता मी पटकन त्याला वेदूच बोलते. <laughs> तिची सवय.
सवय लागली तर.
अशी तर.
हो, यांचे नावच लय विचित्र.
तिने
पण काय काय आलती.
तिने अर्थ ठरवला ना त्याचा, म्हणजे चंद्र प्रतिभावान असं काय काय आहे त्यामध्ये अर्थ त्याचा.
विधू ना? पूर्ण नाव आहे का विधूच फक्त?
विधूच बोलायचा. अजून नाव नाही ठरला, पण प्रांजल त्याला विधू बोलते. आता बघू. आता अजून पण टाकाय कोण गेला नाही. आता भटजीकडनं प्रॉपर त्याची.
आपल्या याला करा संतोष भटजी, तो बरा सांगतो.
बघू ना, घ्यायला माझं टायमिंग वगैरे आता माझ्याकडे आहे ना, काढेल त्याचा.
आहे ना? ऑनलाईन पण भेटेल लगेच.
खा लाडू खा.
आमच्या याच्यामध्ये पण
बेसन लाडू गेलेत तिला नाश्ता. काय काय झाली ती पण.
घाई घाईत आले मी भेटायला.
हा. आता इकडे काय बघायची? काय केलं बघायची?
पाचवीचं सांगत आहे.
पाचवीचं सांगत आहे.
पंचरेबाई.
पानसरेबाई. आता कसं आहे? मारून नाही जात ना रे. आता त्याच्या गप्पा मारतो.
आता मारून झाले, आता निघायची वेळ आली आहे.
हो ना. हो ना, ते लक्षातच नाही ना आपल्या.
होईल का मोठी होईल, छोटी होईल?
होईल. बारीक नाजूक आहे. लय मस्ती होईल ना पण.
कडक होईल तो. अजून महिना नाही झाला त्याला, बघ आता पलटी पण होईल तो.
तो मानमध्ये जातो.
त्याने 2-3 महिन्यांनी धरली, अजून धरली नाही व्यवस्थित.
कोणी?
पाच नाही.
हो ना. सकाळी घाला त्या भूमी दिवा लावायला गेली ना त्या आईचा.
नको नेऊ हो.
तो असा कावळा म्हणून असाच होता तो. असा त्याने उलटी केली.
नको नेऊ, पोरं पटकन हात पण मारतात.
नाही, त्याला असा पकडलं, त्याला असा पकडलं मी.
आणि मागे पण सांगता नाही ना यांचा.
नाही, आता नाही लावणार ना. आज सकाळी कसा झाला, तुझा फोन आला बघ, त्या थोडा त्याच्या अगोदर लावला त्याने. तो बाहेर होता ना.
म्हणजे लावू शकते, पण ते याचा तो पटकन चंचल आहे, पटकन हातबीत मारेल, काय होईल असं आहे ना. व्हिडिओ चालू आहे का?
नाही जरा नाही तो पेतो ना, त्यालाच देतो तुझ्या हातात. जरा आता बंद कर आता.
काय?
ते शूटिंग.
बंद करो.
आता बंद कर आता. ते आता राहिलं ना.
एवढा नाही आता लगेच केला.
मग मी काय सांगितलं तुला आता कधी कर. आता एवढं जाऊ दे.
तू बोलते ना? हा.
मावशी जेवला आता गप्पा मारता मार ना मावशीची गप्पा.
तू काय बोलते चहा आता तर पिलीस ना?
तो नैवेद्य होता ना देवीचा. हा.
मला वाटलं मी पातेल्यात पाणी टाकलंय, तो घेतला, तो घेतला काय?
कपात तापवला, कपात तापवला ना मग पितो.
असं काय करू का आम्ही? पोरा वैतागलेली असती.
मी तुला बोलली हवाय का?
त्यांची इच्छा मोडली असं सेल्फी काढायची नाही.
मला बघून बघून.
बघून बघून तुला बघून फोटो काढ.
नाही दीदी, मावशीच्या बोलले परत वस्तीला एक दिवस त्याला घेऊन कैवल्य नाव देता.
हा, त्याला मला वाटलं प्राणी आहेत का ते?
कैवल्य, कैवल्य.
प्राणी बाबा खेळ झोपलाय तो आल्यापासून रात्रभर जाग आता काय.
हा ते बाई, गेला मग मध्येच ते गावला होता काय सगळा शूट करून ये.
मला उठू दे.
तिकडे बघ, आपण असेच बघायचे का? हा, एक हनुमान केस खेचतो का?
त्या काय तुझ्याकडे बघत नाही तू.
झोपलाय तर काय बघ, अगं झोपलाय ना तो आता फोटो झोपलाय ना, उठा पण नाही ना तो.
ए मावशीकडे बघ, बघ नी तू मावशीकडे. उठ लवकर, उठ.
नाटक करतो का? हा,
माझ्या मावशी जास्त ओरडते मग. नाही नी तू, नाही नी तू लाडच करते ना.
नाटक करतो. पोट तुझ्यावर झालं पण तो आतमध्ये दाबलाय कसा काय?
अगं दूध पित होता, दूध पिता पिता तोंडात आणलं.
मग ते असे करते बघ ना, बारीकच होत आता.
काय तो मम्मीच्या सगळ्या सवय मोडील तो, मम्मीच्या सगळ्या सवय मोडील तो.
सवय मोडेल.
दे ग साकी दे मावशीची, मावशीच्या हातात.
असं काय करू आता, काय करू? घालू का त्याला? टोचत येईल, आरामात घाल त्याला.
टाक ना कमरेत.
अरे बघ हातात दे ना त्याच्या.
थांब.
काय करतो आंबा
नाही ती लागेल ना, भरल त्याच्या
अगं नुसती ह्याच्यात.
हातात आरामात घाल, लगेच
हातात हातात. अय साखली घाल रे. उठ उठ लवकर, उठ लवकर, उठ लवकर.
छुमछुम आवाज कर.
हे बाई मावशीने छान छान साखळी आणली.
एवढी मोठी कंबर करूया तुला.
वेळ लागेल त्यांची मग ती मोठी वेगळी लांबच आहे.
त्याचा हात त्याच्या चेहऱ्यावर ठेव.
काल तरी माझ्या दंडाला त्याचा दंड लावला होता.
म्हणजे एवढा करायचे मला.
हा हा एवढं झाडा व्हायचे.
एवढा तर बघितला ना फोटो एवढं त्याचा तुझा.
हो काय बघू मी नाही बघितला वाटत आता.
मग आतमध्ये हात घातला असा ह्याच्यातून तो बरं मापात आलाय.
हात घातलाय ना नाही गाऊनच्या हातामध्ये.
हा, बरोबर.
अरे उठणार आहे मावशी आज बघ, आज दीदी आज
झोपलेलो.
शर्ट का
जास्त डोळे मिटलत ना. मावशी
झोपली बाबा.
आज आंघोळ पण झाले ना, आंघोळ पण झाले अजून झोपल.
कपडे बघ तुला किती आणलेत. हम्म हो ना. अय मावशीने बघ काय कपडे किती आणले तुला.
मूठ बीट पण उघडून झाले आमचे काय.
त्याच्या टोळ्या डोक्यावर हे ठेव, वावतं ठेव. असं आज लयच रिलॅक्स झोपलाय म्हणतो तू आले म्हणून तू हा का तू कावला पोर. एक मावशी आली बघायला ना.
असं काही नाही, ती नाटकं असतात त्यांची, ती नाटकं असतात.
हा कपडे किती आणलेत कपडे, आता कंटाळशील कुठला घालून कुठला नाही.
ते बनेल होतील त्याला फक्त ते, बाकीचं काय हे नाही छोटे साईज काय माहिती पण चुकली का काय माहिती नाही, त्यांना कपडा नाही मापाचं व्यवस्थित.
नंतर होतील. काय काय आता कपडे घालायचा मावशीला एक फोटो पाठवायचा.
दररोज एक दररोज
एक भावना मावशीला
याच्या पण आहेत का भावनाच्या पुलाच्या पण आहेत त्याच्यात?
हा थोडे हे
हा हा
बॅग भरूनच ठेवली तर 5 साठी. तो बघितला ना कसा झालाय तो, 4 महिन्यांनी येतो.
हा तो मोठा झाला, तो मोठा झाला. आता किती राहील अजून तिथं?
नाही येईल आता.
आता उठल, आता उठल.
मग मी या इकडे आणलं, या मावशीला आणलं. कारण बाबाचा हात असं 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 नाही करायचं.
हम्म.
तुला नाही आठवत? कसं नाही आठवत? माझ्यापेक्षा मोठी होतीस ना तू.
गोरा तिकडे गेलाय दोघांच्या. गोराच होईल तो बघा आजूबाजूला.
हा लुकडा आहे ना, ना असा उंच आहे आणि पतला आहे.
नंतर जागा होईल ना तो मोठेपणी. असं असतंय ना.
कोण?
बाबाचा कुपोषण झाला असेल बाबा पहिले, त्याच्यामुळे बाबा नसेल.
याची तब्येत होईल ना, त्याच्या बाबाची पण तब्येत होती ना.
होती का?
हो, होईल ना. जाम प्यायला रात्रीच्या बरोबर खूप प्यायला.
बाबा त्याचा 2 महिन्यात होता.